राहाता तालुक्यातील राजुरी ममदापूरसह नांदूर पंचक्रोशीतील शेतीला अवकाळी पावसाचा फटका बसला असून यात द्राक्षबाग, ऊस, गहू, कांदा, हरभरा यासह पिकांचं मोठं नुकसान झालंय. याचबरोबर येथील एका हॉटेल व्यावसायिकाचंही प्रचंड नुकसान झालंय. हॉटेल व्यावसायिकाचे छत अक्षरशः जमीनदोस्त झाले असून ऊस आणि गहू देखील जमीनदोस्त झाल्याचं दिसून येतंय. काल संध्याकाळी 7च्या दरम्यान अचानक विजांचा कडकडाटासह जोराच्या वाऱ्यासह दमदार पावसाला सुरुवात झाली होती. अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्यांची दैना उडाली होती. प्रशासनानं काहीतरी आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा परिसरातील शेतकरी करीत असून हॉटेल व्यावसायिक अशोक कदम यांनीही आपल्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार. माझं नाव अशोक बबन कदम, राहणार ममदापूर, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. काल संध्याकाळच्या वेळेस काल जोराचा पाऊस आणि विजेच्या कडकडाट झाला, जोराचं वादळ आलं. त्या वादळात माझं नुकसान झालं. माझं यादवमाळा या ठिकाणी नाश्त्याचं आणि जेवणाचं माझं हॉटेल आहे. व्हेज नॉनव्हेजचं माझं अनु हॉटेल म्हणून हॉटेल आहे. तर त्या वादळामुळं माझं पूर्ण शेड जमीनदोस्त झालं, माझं पूर्ण नुकसान झालं. तरी माझी प्रशासनाला अशी एक विनंती आहे, एक मला थोडंसं आर्थिक सहकार्य करावं अशी माझी कळकळीची आपणाला विनंती आहे. कारण मी खूप शून्यातून हे सगळं उभं केलेलं होतं, पण निसर्गाच्या आपत्तीपुढं मी पण हातबल झालो. माझं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाला एक हात जोडून विनंती आहे का मला सहकार्याची एक भूमिका ठेवावी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहता.